उत्तरे.
प्रश्न क्रमांक एक.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, हा प्रश्न मुंबईच्या रस्त्यांच्या बाबतीत आहे. मी स्पेसिफिक दोन प्रश्न विचारतो. प्रश्न भाग तीन मधील एक्कावन्न कंत्राटदारांचा नाममात्र दंड आकारण्यात आला आहे, त्याबाबतची काही माहिती देण्यात आलेली नाही. त्यावर कठोर कारवाई कारवाई करणे गरजेचं आहे आणि माहिती देणे देखील गरजेचं आहे मंत्री महोदय. आणि प्रश्न क्रमांक दोन, गुणवस गुणवत्ता व्यवस्थापन संस्था सुद्धा चुकीच्या पद्धतीत काम करतायत, तर या बाबतीत या गुणवत्ता संस्था सुधारणा नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे, तरी त्या बाबतीत कुठली दखल घेऊन आपण कारवाई करणार का?
तर प्रसाद लाड साहेबांनी मुंबईच्या रस्त्यांच्या बाबत, कॉन्क्रिटीकरणाच्या बाबत जो प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यामध्ये काल एक नव्यानं एक जी बैठक झाली त्याचा उल्लेख मला या ठिकाणी करायचा आहे. विधानसभेचे अध्यक्ष यांच्या दालनामध्ये एक बैठक झाली. त्या बैठकीला स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपस्थित होते, ज्यांच्या संकल्पनेतनं या मुंबईमध्ये कॉन्क्रिटिंग कॉन्क्रिटीकरण करायची ही भूमिका घेतली गेली आणि त्याच्यामध्ये काही नागरिकांना आणि विशेषतः आपले सगळे सदस्य जे आहेत त्यांना दिलासा देणारे काही निर्णय काल आदरणीय शिंदे साहेबांनी घेतले. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय, या संपूर्ण जी कामं चालू आहे त्याला कोऑर्डिनेशन करण्यासाठी एक I S लेवलचा अधिकारी नेमण्याचं काल निश्चित झालेलं आहे. कॉन्क्रिटीकरणला कुठे भेगा पडतात, कुठं निकृष्ट दर्जाचं काम होतं, या सगळ्याची देखभाल करण्याची जबाबदारी आता त्या I S ऑफिसरची राहील. आणि या सगळ्या प्रक्रियेला मुंबईचे जे सत्तावीस आमदार काल उपस्थित होते त्यांनी एकमुखी पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या प्रश्नामध्ये प्रसाद लाड साहेबांना जी आवश्यक आहे ती काल बैठक पार पडलेली आहे आणि भविष्यामध्ये कुठचंही निकृष्ट दर्जाचं काम कॉन्क्रीटमध्ये होणार नाही ही दक्षता कालच घेण्याचा निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे.
प्रश्न क्रम प्रसाद लाड बोला.
नाही नाही धन्यवाद. माननीय मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीमध्ये सविस्तर उत्तर दिलं आणि कालच्या बैठकीला देखील आम्ही उपस्थित होतो, त्यामुळे पूर्णपणे याचं समाधान झालेलं आहे.
प्रश्न क्रमांक दोन एकशे साठ सत्यजित तांबे.
क्रमांक दोन.